समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. लोकसभा निवडणूककरिता बंदोबस्त कामी तैनात पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी धुलीवंदनाच्या शुभेच्छा दिल्या. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणेकामी जिल्हा पोलीस दलाच्या मदतीकरता केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे सीआयएसएफ जवान बंदोबस्त कामी तैनात आहेत. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे सीआयएसएफ जवान हे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांचे कुटुंबापासून दूरवर बंदोबस्त कामी तैनात असल्याने त्यांना धुलिवंदन हे सण कुटुंबासोबत साजरे करता येत नसल्याने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्हा पोलीस दलाचे कुटुंब प्रमुख या नात्याने त्यांचेसोबत पोलीस मुख्यालय विश्रामबाग सांगली येथे धुलिवंदन साजरी केली आहे. सदर कार्यक्रमात अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक अतिरिक्त कार्यभार पोलीस उपअधीक्षक गृह अरविंद बोडके, राखीव पोलीस निरीक्षक सूर्यवंशी व जिल्हा पोलीस दलाकडील अधिकारी व अंमलदार यांनी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे सीआयएसएफ अधिकारी व कर्मचारी यांना धुलिवंदन सणाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.